मला लिफ्ट फॉर अपलिफ्टमेंटच्या पूर्ण मॉडेलबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं आहे.
मेडिकलचे विद्यार्थी समाजासाठी काय करू शकतात? निबंधामध्ये लिहिलं कोणीतरी की त्यांना मोकळा वेळ पाच नंतर सहा नंतर मिळू शकतो, पाच नंतर सहा नंतर ते कुठंतरी झोपडपट्टीमध्ये जात आहेत आणि गरीब मुलांना शिकवत आहेत आणि त्या याच्यातनं डॉक्टर घडवत आहेत. एस एमधली संकल्पना नसून तर ही सत्य म्हणजे एल एफ यूचं मॉडेल आहे. ऐंशी टॉपिक शिकवायचे आहेत आपल्याला नीटला, आपल्याला ऐंशी व्हॉलंटियर्स गोळा करायचे आणि ते मेडिकल कॉलेजेसमध्ये ऑलरेडी जे BJ Medical College, सोलापूरचं मेडिकल कॉलेज, धाराशिवचं मेडिकल कॉलेज, टिळक आयुर्वेदिक महाविद्यालय, सी ओ ए पी हे ऑलरेडी लोक एंट्रन्स एक्झामिनेशनमध्ये टॉपर आहेत. तर त्यांनी एक टॉपिक घेऊन यायचा आहे, त्याला बरोबर व्यवस्थित आमच्या टीमनं त्याला कोऑर्डिनेटेड टाइम टेबल बनवलेला, या टॉपिक नंतर हा टॉपिक, या टॉपिक नंतर हा टॉपिक. वर्षातून एक जरी टॉपिक शिकवला एखाद्या व्हॉलंटियरनी तर तो जास्तीत जास्त तीस तास देतोय, म्हणजे तीनशे पासष्ट दिवसामधनं फक्त अडीच दिवस, तो पण तुकड्या तुकड्यांमध्ये त्याच्या मोकळ्या वेळांमध्ये देतोय. एका ॲस्पिरंटला ज्याच्याकडे अडीच लाख नाही येतं त्याला ते दोन मार्कांचं पण शिकायला मिळत नाही आहे, दोन प्रश्न म्हणजे आठ मार्कांचं शिकायला मिळत नाही, ते त्याला मोफत आणि ते पण क्वालिटी माणसाकडनं शिकायला मिळते.
हम्म.
म्हणजे बाहेर जर तुम्ही फॅकल्टीमध्ये जाल की हार्डली एखाद्या प्रायव्हेट कोचिंगमध्ये कोणीतरी डॉक्टर शिकवत असेल आणि तो पण टॉपर असलेला डॉक्टर डॉक्टर शिकवत असेल आणि हे फ्री आहे आणि डिझर्विंग कॅन्डिडेट शिकतोय. तर अशा प्रकारे अनेक व्हॉलंटियर सोबत येतात, ते एक एक टॉपिक घेऊन शिकवतात, मेंटॉरिंग पण करतात. आमच्याकडे एखादा जर स्टुडंट आला, तो जर अकरावीला आला आणि तो नीट देतोय दोन वर्षामध्ये, तर वीस ते बावीस महिन्यामध्ये आमच्याकडे आलेला विद्यार्थी कमीत कमी पंधरा हजार प्रश्न सोडवतोय फक्त टेस्टच्या माध्यमात. तर हे असं एक व्हॉलंटिअरिंगचं मॉडेल आहे. सहकारामध्ये आपण शेअर्स घेतो, पैसे घेतो आणि एक काहीतरी घडवतो. तर इथं टाईमचं, एक्सपर्टीजचं एक पुलिंग करतोय आपण, ते कोऑपरेशन करतोय आणि त्याच्याद्वारे एक काहीतरी प्रोडक्टिव्ह प्रॉडक्ट बाहेर येतोय. व्हॉलंटियर्स करत असताना त्यांच्या मागे भावना काय? आपण काही धर्मशाळा नाही आहोत आणि आपण काही फुकटचा प्रसाद नाही वाटत आहोत की एखादा खडा निघाला तरी चालेल. आपल्याकडे विद्यार्थी दोन वर्षासाठी आलाय, त्यांनी त्याच्या आयुष्यातले दोन वर्ष आपल्यावर दिले. So let's make best out of it. या भावनेनी हे सगळं चालतं. अशा प्रकारे हे मॉडेल चालतं. वेगवेगळ्या मेडिकल कॉलेजेसमधनं लोक, मुख्यतः बीजे मेडिकल कॉलेजमधनं लोक येतात, एक एक टॉपिक निवडतात, शिकवतात आणि रिझल्ट आणतात.